D A P हे काय आहे, D A P हे काय काम करते, D A पीला आपण कोणत्या शेतात टाकू शकतो, टाकल्यानंतर D A P हे कसं काम करतं आणि किती वेळ D A पीचा प्रभाव पिकांवरती राहतो आणि याचा डोस कसा घ्यायचा आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी समाधान काळे तुमचा सर्वांचा आपल्या समाधान काळे शेतकरी मित्र या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, D A P हे जाणून घेऊ. D A P हे एक खत आहे जे की हे दाणेदार फॉर्ममध्ये आपल्या उपलब्ध होतं आणि D A P हे खत सर्व जगामध्ये याचा जास्त शेतकरी वापर करतात. यात जे पूर्ण नाव आहे डायमोनियम फॉस्फेट, याचे मध्ये नायट्रोजन प्रमाण अठरा टक्के आहे तर फॉस्फेटचं प्रमाण शेहेचाळीस टक्के. नायट्रोजनमध्ये याच थोडं प्रमाण अमोनियम फॉस्फेट आहे तर फॉस्फेटमध्ये फॉस्फरसचं प्रमाण काही प्रमाणात आढ आढळतं. तर याचा उपयोग आहे कोणत्या जास्तीत जास्त म्हणजे सर्व पिकासाठी याचा लोक वापर करतात आणि याचा जो वापर आहे मित्रांनो, हा वापर लागवडसाठी करतात. समजा जर कोणतं पीक लावायचं असेल तर याच्या पिकाच्या लागवड त्या जास्तीत जास्त याचा वापर शेतकरी वापर करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे खत आहे याला कॉम्प्लेक्स खत देखील म्हणतात. D A P हे जे खत आहे यात दोन मिश्र खत असतात आणि यामुळे याला
कॉम्प्लेक्स खत देखील म्हणतात.
याचा वापर पिकाच्या लागवडील व काही शेतकरी D A पीचा वापर दुसऱ्या किंवा तिसऱ्या पाण्याच्या वेळेस याचा वापर करतात. म्हणजे दुसरा किंवा तिसरा तुम्हाला शेताला पाणी द्यायचं असेल त्यावेळेस देखील तुम्ही या D A P खताचा वापर करू शकतात. समजा तुम्ही या D A पीचा जर वापर केला असेल तर सात ते आठ दिवसात D A पीचा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सात ते आठ दिवसात हे D A P हे त्याचं काम कार्य करायला लागतं आणि हा D A P काय करतं, हळूहळू हे खत पाण्यामध्ये मिक्स होतं आणि पाण्यामध्ये मिक्स होऊन पूर्णपणे ते मातीत मिक्स होतं आणि मातीत मिक्स झाल्यानंतर D A P हे काय करतं, हळूहळू कार्य करू लागतं. D A P हे खत दीर्घकाळ चालणारं खत आहे. मित्रांनो, जे पीक रानामध्ये जास्तीत जास्त राहते हे पीक आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त कालावधीमध्ये त्या पिकांमध्ये हे D A P आहे जे खत सर्वप्रथम हे खत मारू मारून जाते आणि शासनदराने देखील खताचा तसा एक पुरावा दाखवलेला आहे.
याचा रिझल्ट जो रिझल्ट आहे, DAP खताचा रिझल्ट जो आहे मित्रांनो, तीन ते चार महिने पिकांवर दिसून येतो. हे जे DAP खत आहे हे काय करतं, तीन ते चार महिने पिकांमध्ये काम करतं. म्हणजेच आठ दिवसापासून समजा तुम्ही जर आपण खत टाकलं तर मोजून आठ दिवसापासून ते चार महिन्यापर्यंत याचा रिझल्ट पिकांवर हळूहळू दिसून येतो. म्हणजे DAP हे जे खत आहे मित्रांनो, खरंच एक दमदार खत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितच या आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला माध्यमातून वेगवेगळ्या शेती व्हिडिओज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.